तेरा मे दोन हजार चोवीस लोकसभेची जी निवडणूक प्रक्रिया जी चालू झाली, त्या लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीरंगाप्पा बारणे यांची येत्या सात मे रोजी जी संपूर्ण तालुक्यात आम्ही जी प्रचार दौऱ्याची रॅली जी आयोजित केली आहे, त्या निमित्ताने संपूर्ण या रॅलीमध्ये महायुतीचे सर्व घटक पक्ष और त्यांचे नेते हे सगळे या रॅलीमध्ये समाविष्ट होणार आहेत. आणि संपूर्ण तालुक्यात आम्ही या रॅलीचं रूपांतर संपूर्ण तालुका फिरल्यानंतर सात वाजता केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या सभेला ही रॅली तिथे जाईल. महायुतीचे घटक पक्ष या रॅलीमध्ये आमच्याबरोबर समाविष्ट होतात. तसंच प्रचार दौऱ्यामध्ये सुद्धा जे आम्ही होम टू होम घरोघरी प्रत पत्रकं वाटली, त्यामध्ये सुद्धा हे सर्व घटक पक्ष आमच्याबरोबर सामील आहेत. आणि येणाऱ्या काळात सर्व हे घटक पक्ष तेरा तारखेपर्यंत संपूर्ण आपली ताकद पणाला लावून ह्या महायुतीचे उमेदवार श्रीरंगाप्पा बारणे यांना भरघोस मतांनी विजय करतील, एवढी मला तालुका प्रमुख म्हणून नक्कीच खात्री.